मिसिंग लिंकची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलो आहोत. मिसिंग लिंक हा प्रोजेक्ट एक इंजिनिअरिंग मार्वल आहे आणि विशेषतः मुंबई आणि पुण्याला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार आहे. दोन याचे महत्त्वाचे फायदे आहेत. एकीकडे 6 किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे, <clears throat> पण ट्रॅव्हल टाईम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासाने कमी होणार आहे. आपण बघतो की हा जो घाटाचा सगळा भाग आहे, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जो काही जाम कधी होतो त्या जाम करता हाच भाग कारणीभूत आहे आणि आता हा सगळा घाटाचा भागच निघून जाणार आहे. त्यामुळे अतिशय मला असं वाटतं सीमलेस ट्रॅफिक मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर या मिसिंग लिंकमुळे तयार होणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर 3 बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा, जवळपास 9 किलोमीटरचा बोगदा आहे. आतापर्यंतचा सगळ्यात लांब बोगदा आपण आपल्या समृद्धी एक्सप्रेसवेवर केला होता, त्याचाही रेकॉर्ड तोडणारा बोगदा या ठिकाणी होतोय. आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही 23 मीटर रुंदी, जवळपास 23.5 मीटर रुंदी असलेला हा बोगदा देशातला आणि कदाचित जगातला सगळ्यात रुंद बोगदा आणि सगळ्यात लांब आणि रुंद बोगदा म्हणून हा बोगदा या ठिकाणी तयार होईल. त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे. यासोबत आपण पाहतोय की अतिशय उंच असे केबल स्टेड ब्रिज या ठिकाणी होत आहेत आणि हाही एक नवीन रेकॉर्ड आपण तयार करतोय की यातला जो हायेस्ट पॉइंट आहे तो जवळपास 185 मीटर इतका उंच आहे. त्यामुळे देशामध्ये आतापर्यंत एवढा उंच कुठलाच ब्रिज बांधला गेलेला नाही. तो केबल स्टेड ब्रिजही आत्ताच आपण सगळ्यांनी बघितला, तो ब्रिजही या ठिकाणी बांधला जातोय. MSRDCच्या वतीनं हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. याच्यामध्ये कामाचे दोन जे काही टप्पे आहेत त्यातला एक 99% पूर्ण आहे, एक 87% पूर्ण आहे. एकूण काम जवळपास 94% पूर्ण करण्यात आलेलं आहे. आता मोस्ट क्रिटिकल पार्ट जो आहे त्याचं काम चाललेलं आहे आणि MSRDCने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करू, पण आमचा त्यांना आग्रह आहे की त्यांनी ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण केलं पाहिजे, फार झालं तर नोव्हेंबरपर्यंत त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. त्यामुळे आज आता शिंदेसाहेब आणि मी त्यांच्याशी चर्चा करून त्याची नवीन डेडलाईन ठरवू. पण मला असं वाटतं की MSRDC असेल आणि इथे जे काही कॉन्ट्रॅक्टर्स काम करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज ज्या काम करतायत, यांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय डिफिकल्ट परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी प्रचंड वेगाचे वारे, 85 किलोमीटर प्रति तासाने वेगाने धावणारे जे वारे आहेत, अशा वाऱ्यांमध्ये हे काम या ठिकाणी केलं जात आहे आणि हे वारे सस्टेन करू शकतील अशा प्रकारचं टेस्टिंग करून या ठिकाणी हे सगळं काम केलं जात आहे. त्यामुळे मी जे म्हटलं की भारत नवनवीन इंजिनिअरिंग मार्वल जे तयार करतायत, त्यातलं हे इंजिनिअरिंग मार्वल हे महाराष्ट्रामध्ये MSRDCच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू
सर, तुम्ही आताच नवी मुंबई एअरपोर्टची पाहणी केली आणि त्याला नंतर हा पुण्यावरून मुंबईकडे जाणारा हा महामार्गाला महत्वाचा असणार आहे. कसा फायदा होणार आहे ह्या दोन्ही प्रकल्पाचा?
आहे. याचा दुसरा फायदा हा आहे की पुण्याच्या लोकांना पुण्याचं एअरपोर्ट तर आहेच, पुण्याच्या लोकांना नवीन पुण्यात आम्ही एअरपोर्ट करतोय, पण आता या मिसिंग लिंकमुळे 1 ते 1.25 तासात पुणेकर नवी मुंबई एअरपोर्टपर्यंत देखील पोहोचू शकणार आहे. त्यामुळे जी आपली ओरिजिनल अपेक्षा होती की मुंबई पुणे हा एक इकॉनॉमिक कॉरिडॉर तयार व्हावा, तो इकॉनॉमिक कॉरिडॉर आता तयार होतोय आणि त्याच्यामध्ये ही मिसिंग लिंक एक महत्वाचा पार्ट आहे.
सर, आपण आपल्या अभियांत्रिकी कौशल्याने दोन महत्वाचे जे घाट होते सह्याद्रीमधले ते आता बायपास जवळपास केलेले आहेत. काय वाटतं, महाराष्ट्र या अशा नवीन नवीन अभियांत्रिकी कौशल्यासाठी जाणला जाईल याच्या पुढे?
100% इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्राने गेल्या 10 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे हे अतुलनीय अशा प्रकारचं काम आहे. अनेक इंजिनिअरिंग मार्वल्स आपण तयार केले आहेत. ज्यावेळी ही कामं आम्ही करणार आहोत असं मी आणि शिंदेसाहेब सांगायचो, त्यावेळी अनेकांना वाटायचं की नेते घोषणा करतात पण हे होत नाही. पण ही सगळी कामं आज पूर्ण होताना दिसत आहेत आणि अर्थातच याचं श्रेय आमच्यासोबत काम करणारे आमचे जे सगळे सहकारी आहेत त्यांना हे श्रेय आहे, कारण त्या सगळ्यांनी खूप प्रयत्नपूर्वक हे सगळं काम पूर्ण केलं आहे.
प्रामुख्याने तुम्ही मुख्यमंत्री असताना खरं तर हा प्रकल्पाला सुरुवात झाली होती आणि त्यानंतरून आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री त्याने काम पूर्ण होताना पाहायला मिळतं. तुम्ही डेडलाईन.
नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर ही सगळी कामं मी आणि शिंदेसाहेब असतानाच सुरू केलेली आहेत आणि आता पुन्हा आम्ही दोघं असतानाच ही कामं पूर्ण होणार आहेत. आणि अशा प्रकारच्या सगळ्या आयकॉनिक कामांना देशाचे पंतप्रधान मोदीजींचाच आशीर्वाद आम्ही घेतलाय आणि त्यांच्याच पंतप्रधान पदाच्या काळामध्ये ही सगळी कामं आम्ही पूर्ण करणार आहोत.
सर, हिंदी में सर, हिंदी में बताइए सर.
हिंदी में जानना चाहते हैं.
आज उप मुख्यमंत्री श्री Eknath Shinde जी और मैं हमारे सभी अधिकारियों के साथ मिसिंग लिंक प्रोजेक्ट पर आए हैं. ये जो मिसिंग लिंक प्रोजेक्ट है, मुंबई और पूना को ये करीब लाने वाला प्रोजेक्ट है.
इस प्रोजेक्ट के कारण दूरियां तो केवल 6 किलोमीटर से कम होगी, लेकिन समय ये आधे घंटे से कम होगा, क्योंकि जो पूरा घाट का सेक्शन है, जहां सबसे ज़्यादा समय लगता था, जहां सबसे ज़्यादा ट्रैफिक जाम होता था, वहीं पर ये मिसिंग लिंक तैयार हो रही है। इस मिसिंग लिंक के तहत टनेल्स तैयार हुए हैं. इसमें से एक टनेल देश का सबसे लंबा टनेल है, करीब 9 किलोमीटर का. अभी अभी हमने देश का सबसे लंबा टनेल ये समृद्धि हाईवे पे उद्घाटित किया था. अब उसका रिकॉर्ड हम ही तोड़ रहे हैं और ये सबसे लंबा टनेल कर रहे हैं. और उसके साथ साथ देश का नहीं, शायद दुनिया का सबसे ब्रॉड टनेल भी ये तैयार हो रहा है. 23 मीटर का ये टनेल है ब्रॉड ब्रेड्थ में, तो दुनिया का सबसे जो ब्रेड्थ में बड़ा है, इस प्रकार का सबसे ब्रॉड टनेल हम लोग यहाँ पर तैयार कर रहे हैं. उसके साथ साथ यहाँ पर जो केबल स्टेड ब्रिज तैयार हो रहा है, वो भी इंजीनियरिंग मार्वल है, क्योंकि इसमें से जो सबसे लंबी हाइट है वो 185 मीटर की है, जो देश में एक नया रिकॉर्ड स्थापित कर रही है. तो मैं ऐसा मानता हूं, एक और हम इंजीनियरिंग मार्वल भी तैयार कर रहे हैं. दूसरी ओर हाईएस्ट सेफ्टी स्टैंडर्ड्स का इसमें ध्यान रखा गया है, क्योंकि यहां पर करीब 85 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से हवा बहती है और उसको सस्टेन करने वाला इंफ्रास्ट्रक्चर यहां पर तैयार किया जा रहा है. मैं विशेष रूप से जो हमारे कॉन्ट्रैक्टर्स है और जो यहाँ के कामगार है, उनको बधाई देना चाहता हूं, क्योंकि ऐसी वेलोसिटी में काम करना ये नियर टू इम्पॉसिबल है, लेकिन वो लोग लगातार ये काम करते आए हैं और अब ये करीब करीब 94% ये काम पूरा हो चुका है. जो बचा हुआ काम है, हमको ये बताया गया है अभी हमारे एमएसआरडीसी की ओर से कि ये दिसंबर तक वो पूरा करेंगे, लेकिन हमारा उनसे आग्रह होगा, क्योंकि इसकी एक डेडलाइन हम पार कर चुके हैं, इसलिए अब हम दिसंबर से उसको पहले करना चाहते हैं. तो उसके बारे में अभी आज मैं और उप मुख्यमंत्री जी उनसे चर्चा करेंगे और नई डेडलाइन इसकी तय करेंगे. लेकिन जो काम हुआ है उससे हम लोग संतुष्ट हैं और हमारी एमएसआरडीसी होगी, हमारे सारे उसके अधिकारी होंगे, कॉन्ट्रैक्टर्स होंगे, इन सबको मैं बधाई देना चाहता हूं कि एक बहुत ही डिफिकल्ट काम को बहुत अच्छे तरीके से उन्होंने निभाया है. इसके कारण मुंबई पुणे के बीच जो एक इकोनॉमिक कॉरिडोर हमको तैयार करना था, उसकी ये मिसिंग लिंक है. इस लिंक के कारण मुंबई पुणे इतने पास आ रहा है कि पुणे के लोग नवी मुंबई के एयरपोर्ट पर एक घंटे में पहुंच पाएंगे. तो एक नई इकोनॉमिक इकोसिस्टम इसके कारण तैयार हो रही है. इसलिए मैं सभी को बहुत बहुत बधाई देता हूं.
तर तुम्ही म्हणालात की डेडलाईन एक क्रॉस झाली होती, काय नेमकी डेडलाईन क्रॉस होण्यामागचे कारण होते?
नाही, असं आहे की एकतर काम अतिशय डिफिकल्ट आहे, त्या डिफिकल्ट काम सगळं या ठिकाणी आपण करतो आहोत. आणि दुसरं, आपल्याला याची कल्पना आहे की मध्यंतरी 2.5 वर्षाचा काळ असा होता की ज्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची प्रायोरिटी नव्हती. त्याही काळामध्ये शिंदेसाहेब स्वतः प्रयत्न करत होते, पण राज्य सरकारकडे अशा प्रकारची प्रायोरिटी नव्हती. त्यामुळे आपल्याला कल्पना आहे की जर राज्याच्या प्रमुखांची प्रायोरिटी नसेल तर शेवटी वेगावर कुठेतरी नियंत्रण येतं. पण आता हरकत नाही, गेल्या 2.5 वर्षात याचा प्रचंड वेग आम्ही धरलेला आहे आणि आता हे काम पूर्णत्वास आलेलं आहे.
सर, एकीकडे महाराष्ट्र शासनाने हा मिसिंग लिंक करून जो महाराष्ट्र शासनाच्या प्रकल्पाचा सर्वोत्कृष्ट रस्ता इथं तयार केला, पण त्याच पुणे मुंबई जोडणाऱ्या मिसिंग लिंकला आपण पाहणी करायला जातात, परंतु तेच मुंबई गोवा जे कोकणातून जातो तो मार्ग गेली अनेक वर्ष रखडलेला आहे.
चालू आहे, तो पण होऊन जाईल.
तोही मार्गी लागतो आहे. आता हे खरं आहे की त्याला उशीर भरपूर झालेला आहे, पण आपण बघा आता फार थोडा पोर्शन उरलेला आहे, तोही लवकरच पूर्ण होईल. हे बोलतील शिंदे साहेब.
खरं म्हणजे आजचा हा मिसिंग लिंक जो आहे या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सविस्तर विस्तृत माहिती दिली आहे. खरं म्हणजे हा जो सुरू झाला तेव्हा Devendra जी मुख्यमंत्री होते आणि मी MSRDCचा मंत्री होतो. आता पूर्णत्वास जाताना देखील ते मुख्यमंत्री आहेत आणि आम्ही एकत्रच या ठिकाणी हा पूर्ण होताना आमच्या कारकिर्दीमध्ये एक मोठं खऱ्या अर्थाने हा प्रकल्प जो आहे गेम चेंजर आहे. या बाबतीमध्ये आपण पाहिलं तर बघा इकडे टनेल पण आहे, जो टनेल हा जगातला सगळ्यात रुंद टनेल आहे आणि देशातला सगळ्यात लांब टनेल आहे आणि त्याचबरोबर हा लोणावळा लेकच्या मला वाटतं खालून गेला आहे, 175 मीटर लोणावळा लेकच्या खालून गेला आहे. म्हणजे एक इंजिनिअरिंग जे आहे इथलं अतिशय अत्याधुनिक इंजिनिअरिंग वापरले, अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. आणि हा जो वायाडक्ट आपण पाहतोय हा देशातला सगळ्यात उंच आहे आणि त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे हवेचा जो दाब आहे यामध्ये काम करणं देखील शक्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये अशक्यातला हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण करण्याचं काम आमच्या सर्व इंजिनियर जे आमचे MSRDCचे आहेत, त्याचबरोबर ज्या कंपन्या आहेत त्यांनी देखील हे काम चॅलेंजिंग स्वरूपात स्वीकारलं आणि ते या ठिकाणी पूर्णत्वास जातं याचा आनंद आहे. आणि खरं म्हणजे मुंबई पुणे आपलं आणखी अर्ध्या तासाने आपण जवळ येतोय आणि नवी मुंबई एअरपोर्टचं आताच आम्ही बघून आलो दोघंही, तर आणखी अर्धा तास लवकर पुण्यातला माणूस तिथे एअरपोर्टला पोहोचेल आणि घाट सेक्शनमध्ये होणारी ट्रॅफिक, होणारी जे काही अपघात हे सगळं आता संपणार आहे आणि त्यामुळे हा प्रकल्प एक प्रकारचा गेम चेंजर आहे. यामध्ये वेळही वाचेल आणि कॅल्क्युलेशन केलं आहे आमच्या MDनी तर महिन्याला 1 कोटी रुपयाचं इंधन वाचेल, त्यामुळे प्रदूषण कमी होईल, इंधन वाचेल, लोकांचा वेळ कमी होईल, वेळ वाचेल. अशा प्रकारचा एक देशातला नाही तर जगभरातला एक असा एक नाविन्यपूर्ण असा गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी होतोय. आणि आपल्याला माहीत आहे की जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की या सगळ्या प्रकल्पांच्या मागे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांचे आशीर्वाद आहेतच. देशभरामध्ये असे जे काही नवीन नवीन मोठे प्रकल्प करतायत, महाराष्ट्रात देखील तशाच प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी होत आहेत. आणि जे काम देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं ते पूर्णत्वात जाताना मुख्यमंत्री आहेत याचाही आनंद आहे. कारण मधले 2.5 वर्ष आणि मी त्या खात्याचा पुन्हा मंत्री आहे, मध्ये
आणि तुम्हीच त्या खात्याचे मंत्री आहात,
ह्याला जोडून
मंत्री दुसऱ्याला केला होता, पण पुन्हा याचा पूर्णत्वात जाताना मंत्री मी आहे. 2.5 वर्ष मागचे, सरकारच्या मागचे 2.5 वर्ष थोडासा वेग मंदावला होता, पण जसं पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर वेग दुप्पट वाढवला आणि अशा प्रकारचे प्रकल्प पुढे जात आहेत. हे खरं म्हणजे या राज्याच्या विकासामध्ये आणि देशाच्या विकासामध्ये योगदान ठरणार आहेत आणि सर्वसामान्य माणसाला, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला एक दिलासा दायक हा प्रकल्प ठरेल.
तुम्ही जसं म्हणालात, MSRDC तुमच्याकडे पहिल्यांदा विभाग होता, त्यावेळेस तुम्ही हा सुरू केलेला गेम चेंजर जो प्रकल्प म्हणला जातोय, कारण की तुम्ही असे अनेक गेम चेंजर प्रकल्प केलेले आहेत.
हो, अक्षय, गेम चेंजर प्रकल्प म्हणजे मी का म्हणालो की कारण तेव्हा माझ्याकडे जेव्हा MSRDCचं खातं होतं त्यावेळेस देखील MSRDC आधी आपले कर्जात होती, पण मग देवेंद्रजींनी त्यावेळेस अनेक प्रकल्प MSRDCला दिले, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग. त्यामुळे MSRDC देखील अशा प्रकारचे प्रकल्प राबवू शकते, करू शकते. गेम चेंजर तर मला माहीत आहे, तो 2022ला केलेलाच आहे तो गेम चेंजरची सवय.
त्यांना गेम चेंजरची सवय आहे.
त्या दरडी कोसळण्याचं प्रमाण बिलकुल बंद आहे.
दरडी कोसळण्याचं प्रमाण पण आता.
मला आठवत आहे त्या काळामध्ये दरडी कोसळत होत्या, वाहनांवर पडत होत्या, लोक जीव जात होते, अपघात होत होते, परंतु सेफ्टी नेटच्या साहाय्याने.